नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, पाणंद रस्त्यांसाठी विरोध केला तर लाठ्या पडणार, महायुती सरकारचा शेतीविरोधी निर्णय. मित्रांनो, शेतकऱ्यांच्या संदर्भात हा मोठा निर्णय घेतलेला आहे आणि राज्य सरकार याच्यामध्ये काय हस्तक्षेप करणार आहे हे संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊयात. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. तर चला, ही सविस्तर माहिती आपण जाणून घेऊयात. शेतकरी मित्रांनो, राज्याच्या ग्रामीण भागातील अनेक गावांमध्ये पाणंद रस्त्यांवरून शेतकऱ्यांमध्ये भांडण तंटे आहेत. या संदर्भातील अनेक प्रकरणे महसूल विभागाकडे प्रलंबित आहेत. पण आता शेती व पाणंद रस्त्यांवरील अतिक्रमणे काढण्याचे आदेश राज्य सरकारने दिलेले आहेत. पण ही अतिक्रमणे काढण्यासाठी आता पोलिसी बळाचा वापर होणार आहे. शेतकऱ्यांनी विरोध केल्यास शेतकऱ्यांना पोलिसांच्या लाठ्यांचा प्रसाद मिळणार आहे. गाव नकाशाप्रमाणे अतिक्रमित व बंद झालेले रस्ते, पाणंद रस्ते, शेती शिवार रस्ते हे शेतीवरील जाण्याचे पायमार्ग मोकळे करण्याबाबतचा 100 दिवसांचा कृती कार्यक्रम देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांनी जाहीर केला आहे. गाव नकाशात नोंद असतानाही काही शेतकऱ्यांचा विरोध व रस्त्यांवरील अतिक्रमणामुळे ज्या शेतकऱ्यांना शेतात जाण्यासाठी रस्ता उपलब्ध नाही अशा शेतकऱ्यांनी अर्ज करण्याचे आवाहन मध्यंतरी सरकारने केले आहे. कारण गाव नकाशात नोंद असतानाही काही शेतकऱ्यांचा विरोध व रस्त्यावरील अतिक्रमणामुळे तो रस्ता वापरून दिला नाही असे पाणंद रस्ते वादात अडकून तंटे निर्माण झाल्याच्या अनेक तक्रारी प्रकरणे स्थानिक महसूल प्रशासनाकडे पडली आहेत. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आयोजित केलेल्या 100 दिवसांच्या कृती कार्यक्रमाअंतर्गत जे पाणंद रस्ते अतिक्रमित झालेले आहेत असे पाणंद रस्ते विशेष मोहीम राबवून अतिक्रमण मुक्त करण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहेत. पण आता अतिक्रमणे काढताना शेतीमध्ये पोलिसी बळाचा वापर होणार आहे. या संदर्भात गृह विभागाने राज्याच्या पोलीस महासंचालकांना तातडीचे आदेश देण्याचे पत्रक जाहीर केले आहे. ग्रामीण भागात शेती आणि शेतकऱ्यांसाठी पाणंद आणि शिवरस्ते अत्यंत महत्त्वाचे असतात. दोन्ही रस्ते कच्चे असताना त्याचा वापर शेतमाल आणि शेतीच्या अवजारांची आण-ने-आण करण्यासाठी केला जात आहे. हे रस्ते शेतकऱ्यांच्या संमतीने तयार केले जातात. विशेष म्हणजे शिवरस्ते हे पाणी वाहून नेण्यासाठी बांधले जातात, पण पावसाळ्यानंतर शिवरस्त्यांचा वापर वाहतुकीसाठी केला जातो. पण पाणंद रस्त्यांचा वापर बारामाही होतो. आदेशात काय नमूद केलेलं आहे तर शेतकरी मित्रांनो, शेत व पाणंद रस्त्यांचे अतिक्रमण काढताना व सर्व प्रकारच्या रस्त्यांची नोंदी करताना पुरवलेल्या पोलीस बंदोबस्तासाठी कोणत्याही प्रकारचे शुल्क आकारण्यात येऊ नये. सदर रस्त्यांचे अतिक्रमण काढताना, नावमोजणी करताना अडवणूक करणाऱ्यांवर तसेच शेतरस्ते बंद करणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करण्याबाबत आवश्यक ते निर्देश क्षेत्रीय अधिकाऱ्यांना देण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता शेतकऱ्यांनी जर या रस्त्यांना विरोध केला तर त्यांना आता पोलिसांचा सामना करावा लागणार आहे. होऊ शकते त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना मार देखील खावा लागू शकतो. तर नक्कीच हा एक वेगळाच निर्णय राज्य सरकारने ते घेतलेला आहे. मित्रांनो, अपेक्षा करतो की आजची माहिती तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, कमेंटमध्ये तुमचं म्हणणं नक्कीच सांगा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकरी मित्रांना शेअर करा. धन्यवाद.